नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे.
नमस्कार.
मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शाहरुख भाई यांच्या फार्मवर आला होतो आणि नदीम भाई यांच्याकडे आपण गेल्या आठवड्यात गाई विकल्या होत्या दोन आपल्या चॅनल मार्फत.
लकडी होता.
तसेच मित्रांनो, त्यांनी हा गिर गायचा व्यवसाय चालू केलेला आहे. पुरातन व्यवसाय आहे त्यांचा, पण त्यांनी पहिलीच गाडी पाहत आहे अशा स्वरूपाची आणली आहे आणि टॉप क्वालिटीची. तुम्हाला जर गाय खरेदी करायचं असेल तर आपण रेट आणि नंबर जाणून घेऊ. शाहरुख भाई, या एक नंबरच्या गाईचं काय होईल?
गाई वेलेली आहे, गोर आहे खाली.
हा,
त्याची फायनल किंमत 65,000 रुपये.
65,000. दुधाची काय क्षमता राहील?
आत्ता 10 10 लिटर देऊ राहिली, पाच पाच.
10 लिटर देते आत्ता.
हां, पाच पाच देते.
फायनल काय होईल तिचं?
61ला देऊन टाकू फायनल.
61ला का?
हो.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर वेलेली गाय आहे. दोन नंबरची गाय काय सांगितली हिचं?
सांगाल 70 आहे, 65ला फायनल देते.
65ला फायनल. दुधाची काय क्षमता आहे तिची?
पहिलं रो कारोड आहे.
पहिलं रो काढलं का?
हो.
फायनल किती म्हणले?
65,000 रुपये. सांगाल 70 आहे, द्यायला 65.
65,000 मित्रांनो तुम्हाला पाहताय हे अशा क्वालिटीची गाय आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. 2 नंबरची गाय आहे. ही 3 नंबरची गाय काय होईल तिचं?
वेलेली कारोड आहे.
हा,
सांगाल 75 आहे, 70 पर्यंत देऊन टाकू.
70 मध्ये काळ्या कलरची, खाली कालोड आहे का?
कपिला आहे, कारोड आहे खाली. हो.
पाहता मित्रांनो, ही काळ्या कलरची गाय आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फायनल काय होईल म्हणले?
70.
70. किती वेताची आहे?
पहिलं रोज कारोड आहे.
पहिलं रोज आहे. मित्रांनो, 3 नंबरची गाय आहे.
मांडीवरची मांडीवरची.
पाहता मित्रांनो, ही वेळेला आलेली गाय आहे. काशीचा आकार पाहून घ्या. काय होईल 4 नंबरच्या गाईचं?
हिचे सांगायला 65 आहे, 61 पर्यंत देऊन टाकू.
61 पर्यंत मित्रांनो तुम्हाला ही गाय उपलब्ध होऊन जाईल. 4 नंबरची. नंबरची काय होईल हिचं?
हिचे सांगाल 55 आहे, 50 पर्यंत देऊन टाकू.
50 पर्यंत होईल फायनल.
हो.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हा, 20 दिवस टाईम आहे त्याला.
5 नंबरची ना?
हा, 20 दिवस टाईम.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. शाहरुख भाई, हिचं काय होईल 6 नंबरची?
तिचे सांगला 60 आहे, 55ला देऊन टाकू.
55,000 मित्रांनो तुम्हाला ही गाय उपलब्ध होईल. दुधाची काय क्षमता राहील?
12-13 लिटर देईन दूध.
12-13 लिटर.
हा.
6 नंबरची. 7 नंबरच्या गायचं काय होईल?
तिचे 55 सांगायला, 51ला देऊन टाकू फायनल.
51,000 होईल 55 सांगायला.
हो, पहिलं रो कारोडी.
मित्रांनो, ही 6 नंबरची. 7 नंबरची आहे. काय होईल म्हणली हिचं?
55 सांगायला, 51ला फायनल देऊन टाकू.
पाहता मित्रांनो, 51,000 तुम्हाला एक कालवड उपलब्ध आहे. पहिलं रोज आहे ना?
पहिलं रो, पहिलं.
पहिलं रोज. हा, हिचं काय होईल?
ही 50 सांगायला, 45ला देऊन टाकू.
45,000 फायनल होईल.
हो.
हा, तर तुम्हाला अशा पद्धतीचे कालवडी खरेदी.
15 दिवस टाईम आहे त्याला.